नमस्कार लोक संदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर विशेष बातम्या देशाच्या सीमेवर सर्वत्र तणावाची जिल्हा प्रशासनावर नागरिकांच्या सुरक्षेची आणि सुव्यवस्थेची अधिक जबाबदारी आहे अशा वेळी कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत सांगली शहर जिल्हा विभागातील भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते कार्यकर्ते आणि पदाधिकारी जिल्हा प्रशासनासोबत राहतील प्रशासनास आवश्यक ते सहकार्य देतील अशी ग्वाही आमदार सुधीर दादा गाडगीळ यांनी दिली आहे आमदार गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी अशोक काकडे यांची आज भेट घेतली त्यांच्याबरोबर चर्चा केली सध्याच्या आपत्कालीन परिस्थितीत प्रशासनास भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी नेते आणि कार्यकर्ते आवश्यक ते सर्व मदत करतील प्रशासनाच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील अशी ग्वाही आमदार गाडगीळ यांनी दिली यावेळी पक्षाचे माजी आमदार दिनकर तात्या पाटील भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्ष सौ नीता केळकर भारतीय किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार मोर् पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ठण प्रदेश महिला मोर्चाच्या सरचिटणीस सौ स्वाती शिंदे सांगली जिल्हा मोर्चाच्या अध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील पक्षाचे प्रसिद्ध प्रमुख केदार खाडिलकर पश्चिम मंडल अध्यक्ष रवींद्र वादवणे ग्रामीण मंडल अध्यक्ष संतोष सरकर जिल् पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अमर पडळकर जिल्हा सरचिटणीस राजेश चव्हाण जिल्हा सरचिटणी गीतादाई पवार आधी उपस्थित होते युद्धाच्या परिस्थितीत सध्या भारतीय जनता पक्षाचे सांगली शहर जिल्हा विभागातील सर्व पदाधिकारी नेते आणि कार्यकर्ते जिल्हा प्रशासनासोबत राहतील आपत्कालीन परिस्थितीत आवश्यक ते सर्व मदत करतील ग्वाही आमदार सुधीर ददा गाडगीळ यांनी नेतृत्वाखाली शिष्टमंडळ आणि जिल्हाधिकारी अशोक काकडे यांची भेट घेऊन माहिती दिली आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इंस्टाला फॉलो करा